अटल पेन्शन योजना ही केंद्र सरकारचे पाठबळ असलेली असंघटित क्षेत्रासाठीची एक योजना आहे. ही योजना अठरा ते चाळीस वयोगटातील व्यक्तींसाठीची योजना आहे. भारतातील सुमारे अकरा टक्के जनता कोणत्या ना कोणत्या पेन्शन योजनेचा लाभ घेत आहे. अटल पेन्शन योजनेद्वारे हा आकडा वाढविण्याचे उद्दिष्ट आहे. बुलढाणा जिल्ह्यात एकूण एक लाख सहा हजार दोनशे पंचावन्न लोकांची या योजनेमध्ये नोंद झाली असून त्यांनी निवडलेली योजना व पात्रतेच्या निकषांच्या आधारावर भविष्यात पेन्शन सुरू होणार आहे. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.